नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra news time. Maharashtra news टाइमच्या माध्यमातून अनेक बातम्या आतापर्यंत तुम्ही पाहिल्या, मात्र काही बातम्या विचार करायला भाग पाडतात. शिक्षणाची बातमी असेल, शेतकऱ्यांची बातमी असेल, त्याचबरोबर अनेक योजनांची बातमी असेल, यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये घोटाळा हे नेहमीच पाहायला मिळतं. मात्र शिक्षणासाठी सरकार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतंय, मात्र तो खर्च कुठं जातोय? दुसरी गोष्ट, जिल्हा परिषदच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात फार मोठा योजना राबवल्यात, फार मोठ्या गोष्टी आल्यात असं म्हटलं जातं, मात्र सहाशेपेक्षा अधिक शाळा ह्या मोडकळीला आलेल्या आहेत. त्यामध्ये अधिक शाळा म्हणजे सातशेपेक्षा अधिक शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये लाईटच नाही. तर काही शाळा आता आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. माझ्या बाजूला जर पाहायला गेलं तर इथं विद्यार्थी बसलेले पाहायला मिळतात तुम्हाला. हे विद्यार्थी आहेत बीड तालुक्यातील वरोटी गावात असलेली कोटुळे वस्तीचं. हे कोटुळे वस्तीवर ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अशाच पद्धतीने शाळा भरते. दोन हजार तीनला या शाळेला मान्यता मिळाली, मात्र दोन हजार बारा तेरा साली या शाळेला अधिकची मान्यता मिळाली, मात्र त्यापासून ते आत्तापर्यंत या शाळेला छतच नाही. दुसरी गोष्ट, झाडाखाली ही शाळा भरल्या जाते. मग या शाळेसाठी जो निधी मंजूर केलेला आहे तो निधी जे जी आर निघलेला आहे तो सुद्धा त्याची तारीख देखील संपत आली आहे. मात्र हे विद्यार्थी इतक्या संकटामध्ये स्वतःचं शिक्षण पूर्ण करतात. बरं, तो एक वेगळा भाग आहे, मात्र ही शाळा आहे डोंगरपट्ट्यामध्ये. या ठिकाणी झाडी वस्ती तुम्ही पाहू शकतात की माझ्या पाठीमागं ही डोंगराळ भा भाग आहे. यामध्ये गवताचा फार मोठा साठा या ठिकाणी पाहायला मिळतो. यामध्ये विंचू, साप अशा पद्धतीचे प्राणीसुद्धा या ठिकाणी हे हिंडताना पाहायला मिळतात आणि अशाच ठिकाणी या चिमुकल्यांना शिकण्याची वेळ आलेली आहे. जर या चिमुकल्यांना जर काही झालं, एखादा अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? यामध्ये शिक्षण विभाग जबाबदारी घेणार आहे, जिल्हा परिषद घेणार आहे की शासन प्रशासन घेणार आहे? यामध्ये नेमकं काय त्रास होतो या ठिकाणी शिकवताना शिक्षक आपल्यासोबत आहेत, त्या शिक्षकांना विचारून घेऊया. सर, काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी जॉईन आहात आणि काय काय नेमकं तुम्हाला त्रास होतो?
मी जून दोन हजार तेवीसपासून या ठिकाणी कार्यरत आहे. परंतु ह्या शाळाची जर पार्श्वभूमी पाहिली तर ही शाळा दोन हजार तीन साली चालू झालेली आहे. परंतु या दोन शाळेला दोन हजार चौदा साली मान्यता मिळालेली आहे आणि आज जवळपास अकरा वर्ष ही शाळा या ठिकाणी झाडाखाली भरत आहे. झाडाखाली शाळा भरवणं आणि तेही अशा डोंगराळ परिस्थिती डोंगराळ भागामध्ये हे खरंच आमच्यासाठी खूपच एक संकट घेऊन येणारा आहे आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आम्हाला खूप काळजी टाकणारं हे आहे. आणि हे करत असताना शाळेच्या वेळेमध्ये आम्हाला खूप सतर्क राहावं लागतं, कारण हा आजूबाजूचा जर परिसर पाहिला, डोंगराळ प्र परिसर आहे, सर आजूबाजूने सगळं गवत आहे आणि ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, या ठिकाणी आम्हाला फक्त झाडाचाच आसरा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विद्यादानाचं काम करत असताना अनेक अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं.
यामध्ये जर पाऊस सुरू, आता पावसाळा सुरू झालेला आहे, या पावसाच्या कुठं कोणती रूम आहे का त्या त्या ठिकाणी पाऊस लागू नये म्हणून विद्यार्थ्यांना ठेव ठेवलं जातं?
यापूर्वी एक शेड आलेलं आहे, परंतु या शेडमध्ये आपले जे काही कपाट असतील किंवा शाळेला जे काही येणारे शैक्षणिक साहित्य असतील, पेट्या असतील, यामुळे ते शेड पूर्णतः भरलेलं आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त दहा ते पंधरा विद्यार्थी बसू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर अचानक जर पाऊस वगैरे आला तर आम्हाला केवळ त्यांना आसरा म्हणून त्या ठिकाणी उभं करावं लागतं किंवा बसवावं लागतं आणि अशा गर्दीमध्ये त्या ठिकाणी विद्यादान किंवा शिकवणं हे अडचणीचं जातं.
नक्की पाहायला गेलं तर या सगळ्या अडचणींना शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांना या अडचणींना तोंड द्यावं लागतं. मात्र आता माझ्यासोबत हे चिमुकले तुम्ही पा पाठीमागं पाहू शकतात, माझ्यासोबत काही चिमुकले आहेत या ठिकाणी. हे इतके बारीक आहेत की जर पाहायला गेलं तर यांना सांभाळण्यासाठी एक माणूस लागतो. मात्र एवढे तीस ते पस्तीस विद्यार्थी हे दोन शिक्षक सांभाळत आहेत, मात्र यांच्या जीवाला जीवाचं रक्षण करणार कोण? यामध्ये यांना छत मिळणार कधी? पण विद्यार्थ्यांचं म्हणणं काय तर काय सांगशील, शाळेला इथं छत नाही आहे, कसं शिकता तुम्ही, कसं काय करता?
उन्हाळा असो पावसाळा असो आम्ही याच झाडाखाली राहतो. पाऊस आल्यावर आम्ही शेडमध्ये गेल्यावर शेडमध्ये बारकाल्या मुलाला जागा भेटत नाही, म्हणून आम्ही बाहेर बाहेर उभा राहतो. बाहेर उभा राहिल्यावर पावसाचे फटकारे अंगावर येतात. आ- अंगावर आल्यावर सर्दी होते. सर्दी झाली तर आमचे आई वडील कार काम कारखान्याचे का कामगार आहेत.
अभ्यास होतो का इथं?
अभ्यास पाऊस आल्यावर अभ्यास तसाच राहतो आणि आम्ही कसतरी शेडमध्ये बसतो.
मग आता तुम्हाला इथं काय पाहिजे?
आम्हाला छत आला तर आम्हाला शिकता येईल, नोकरी ला लागेल.
नक्की जर पाहायला गेलं तर ह्या खरं तर चिमुकल्यांच्या ह्या वेदना आहेत, आता ह्या समजणार का? खरं तर या शाळेसाठी बीड जिल्ह्यातले जे स्थानिक नेते आहेत, पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, या सगळ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मात्र बीड जिल्ह्याचं नशीब असं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर दुसरीकडे आमदार जे आहेत तर संदीप क्षीरसागर आहेत. मात्र या वेदनेकडं कोणी लक्ष देणार का, असा प्रश्नचिन्ह आहे. जिल्हा परिषदेचा भोंगळ कारभार या माध्यमातून तुम्ही बघितलाय. सहाशेच्या वर शाळांचा हा सगळा प्रकार कोण निस्तारणार? यांना बजेट आलंय मग ते कुठं गेलं, हा मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा राहतो. आता हे एवढं दाखविल्यानंतर तरी जागे होणार का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.